The Daily Update News.
विभाग नियंत्रक कार्यालयावर महिला कर्मचाऱ्यांचा रोष, घटनेला प्रशासन जबाबदार, आठ महिन्यांपासून दुर्लक्ष केल्याचा आरोप. दारव्हा आगारातील महिला कर्मचाऱ्यांनी त्यांना होणाऱ्या मानसिक छळाबाबत विभागीय कार्यालयाकडे लेखी तसेच तोंडी तक्रारी केल्या. या तक्रारीची कोणतीही दखल विभाग नियंत्रक कार्यालयाकडून घेतली गेली नाही. महिलांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप महिला कर्मचारी यांनी सोमवारी दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी केला आहे. एस टी महामंडळातील वेगवेगळ्या आगारातील महिला कर्मचाऱ्यांनी विभागीय कार्यालयावर धडक दिली आहे. यावेळी विभाग नियंत्रक अमृत कच्छवे यांची भेट घेतली. महिलांनी विभागीय कार्यालयाच्या कामकाजावर यावेळी नाराजी व्यक्त केली आहे. अनेक महिलांच्या तक्रारी असतानाही प्रशासनाने ही बाब गंभीरपणे घेतली नाही. कामगार संघटना यांनीही महिलांच्या होणाऱ्या मानसिक छळाबाबत तक्रारी केल्या होत्या. प्रशासनाने संबंधितांवर कारवाई तर दूरच, त्यांना समजही दिली नसल्याचा आक्षेप महिला कर्मचारी कर्मचारी यांनी केला आहे. वरिष्ठांकडून कारवाई न झाल्याने दारव्हा आगार व्यवस्थापक उजवणे यांची हिंमत वाढली आहे. त्यातूनच हा गंभीर प्रकार घडला असून वरिष्ठांनी पाठराखण केल्याचा आरोप महिला कर्मचाऱ्यांचा आहे. त्यामुळे या प्रकरणात आता तत्काळ कारवाई करण्यासोबतच या प्रकरणात दिरंगाई करणाऱ्यांवर कारवाईची मागणी महिला निर्भया प्रमुख सोनाली राऊत यांनी केली आहे. यावेळी महिला कर्मचारी उपस्थित होत्या. दारव्हा आगारातील अनेक महिलांच्या तक्रारी असल्याची माहिती मिळाली आहे. या संदर्भात एसटीच्या प्रमुख अधिकाऱ्यांची भेट घेतली, मात्र ते उडवाउडवीची उत्तरे देत होते. खासदार सुप्रिया सुळे तसेच आमदार रोहितदादा पवार यांना माहिती दिली. या संदर्भात आवाज उठवला जाईल. मनीषा काटे, कार्याध्यक्ष, युवती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष.
यवतमाळ विभागात वाहक या पदावर काम करतो सर. दारव्हा आगारामध्ये आता नुकतीच एक घटना घडलेली आहे. उज नितीन उजवणे डेपो मॅनेजर जे आहे त्यांच्या विरोधात आम्ही जवळपास आठ महिन्यापासून ते महिला लिपिकांना, महिला वाहकांना त्रास देत आहे म्हणून आठ महिन्यापासून तक्रारी केल्या. जवळपास तीन ते चार तक्रारी केल्या आहे, पण त्यांच्यावर काहीच कार्यवाही झालेली नाही. त्यांच्यावर काहीच कार्यवाही झालेली नसल्यामुळे आत्ता सहा तारखेला आमच्या एका महिला लिपिकासोबत असभ्य प्रकार घडलेला आहे. त्या विरोधात त्यांच्या विरोधात त्यांच्या विरोधात पोलीस स्टेशनला तक्रार वगैरे दाखल केलेली आहे, त्यांना अटक केलेली आहे. पण आमच्या प्रशासनाने आठ महिन्यापासून आम्ही तक्रार करूनही त्यांच्यावर काहीच कार्यवाही न केल्यामुळे त्यांचा त्या त्याची जी हिंमत होती ते वाढली आणि जी घटना घडायला नको होती सहा तारखेला ती घटना घडली. आमचं एकच म्हणणं आहे की प्रशासनानं आता याच्यावर योग्य कारवाई करून त्यांच्यावर लवकरात लवकर निलंबनाची कार्यवाही करावी आणि जर यानंतर जर प्रशासनाकडे अशा प्रकारच्या तक्रारी सादर होत असतील आणि प्रशासन जर त्याच्यावर कार्यवाही करत नसतील तर यानंतर प्रशासनाने आम्ही जर तक्रारी दाखल केल्या तर एवढा वेळ किंवा एव एवढा अवधी न घालवता तत्काळ त्या महिला कर्मचाऱ्यांच्या तक्रारीवर योग्य प्रकारे कार्यवाही करून संबंधितावर कार्यवाही करावी एवढी आमची अपेक्षा प्रशासनाकडून आहे.
काय नाव आपलं?
सोनाली राऊत, सोनाली राऊत, निर्भया प्रमुख, यवतमाळ विभाग.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.